या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. एमआयडीसी येथील फॉरेव्हर क्लॉथिंग कंपनीतील जवळपास तीनशे ते साडेतीनशे महिला कामगारांनी शनिवारी सकाळी विविध मागण्यांसाठी आंदोलनाचं हत्यार उपसलं. यामुळे गारमेंट फॅक्टरीतील कामकाज विस्कळीत झालं. सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसी आशानगरमधील फॉरेव्हर क्लॉथिंग कंपनीतील महिला कामगारांनी प्रशासन आणि व्यवस्थापनाच्या विरोधात शनिवारी कामबंद आंदोलनाचं हत्यार उपसल्यानं खळबळ उडाली आहे. शनिवारी सकाळच्या सुमारास या कंपनीत काम करणाऱ्या महिला कामगारांनी एकत्रित येत मनसे कामगार संघटनेचे नेते श्रीधर गुडेली यांच्याकडे महिलांवर होत असलेल्या अन्यायाबाबत गाऱ्हाणं मांडलं. महिलांच्या दैनंदिन पगार तुटपुंज असून ते किमान वेतन कायद्यानुसार असावं. नवीन जुना कामगार भरतीच्या फेऱ्यातून महिला कामगारांची सुटका करून सरसकट पगाराचं नियोजन करावं. कामगारांना प्राय प्रॉव्हिडंट फंड लागू व्हावा. व्यवस्थापनाकडून वारंवार कामावरून कमी करण्याची धमकी बंद व्हावी. पगारपत्रक दर महिन्याच्या महिन्याला मिळालं. ओव्हरटाईमच्या पगारात होणारी कपात व्यवस्थापनाकडून भरून मिळावी. महिलांच्या विविध समस्या असतात, त्यावर व्यवस्थापनाकडून सोडवण्यासाठी योग्य असा प्रयत्न करावा. महिलांना दररोज मिळणाऱ्या पगारात वाढ करून मिळावी यासह अन्य मागण्यांबाबत महिलांनी आंदोलन केलं. यावेळी महिलांनी व्यथा मांडल्या. या रेडीमेड कारखान्यातील समस्या येत्या अठ्ठेचाळीस तासात न सोडवल्यास सोमवारपासून कामगारांच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा मनसेचे कामगार नेते श्रीधर गुंडेली यांनी केला. सोलापुरात अनेक उद्योगांपैकी एक असलेल्या विडी कामगारांना पर्याय म्हणून रेडीमेड उद्योगाकडे महिला कामगार आकर्षित होत असतात. या क्षेत्रातील महिलांच्या समस्या आणि बेरोजगारीचे संकट घोंगावत आहे. या प्रश्नावर स्थानिक प्रशासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त व संबंधित विभागाकडून महिलांच्या प्रश्नावर तोडगा काढावा अशी मागणी कामगारांच्यातून होती. दरम्यान या फॅक्टरीचे मालक हे मुंबई निवासी असून त्यांनी याबाबत जातीनं लक्ष देणं गरजेचं बनलं.
तक्रार आलेली आहे. आम्ही रीतसर चर्चा करण्यासाठी आम्ही तयार आहोत. जोपर्यंत आमच्या कामगारांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचा संपाचा लढा चालू राहील, अशा प्रकारचा इशारा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आहे. तसेच मी फॅक्टरी इन्स्पेक्टर माननीय चौरे साहेबांनाही फोन केला, साहेब आमच्या संघटनेकडे लेखी तक्रार आलेली आहे. लेबर कमिशनर गायकवाड साहेबांनाही फोन लावतो, त्यांनी फोन उचलत नाही, त्यांच्यापर्यंत माझं इंटिमेशन मी देणार आहे. आमचं हे मूळ प्रश्न चार पाच जे मागण्या आहेत, सोमवार प्रश्न सोमवारपर्यंत प्रश्न आमचा मिटला पाहिजे, अन्यथा आमचं आंदोलन तीव्र राहील आणि त्याचा त्याचा आंदोलनाला मेन कारण हे मालकच राहील. अशा या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतो आणि कामगारांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील, अशा प्रकारचा इशारा मी देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही, आम्ही मागतो आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा, आम्ही मागतो आमच्या हक्काचा.
आम्ही मागतो आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
हां,
सर, आम्ही काय तर बोलायला गेलो ना, आमचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करत नाही. तर मयतला गेला ना, फोन केला, फोन पण उचलत नाही, उचलत नाही. तर काय तर प्रॉब्लेम सांगायला गेला ना, ते माहित नाही, ते चालत नाही, ते तर होत नाही, तुमचं तुम्ही तुम्ही बघून घ्या म्हणतात.
फक्त एक महिना सुट्टी केल्यावर आमचं नवीन जॉईन भरपूर पेमेंट.
एक दोन महिने सुट्टी केलं ना, बोलूच देत नाहीत आम्हाला. मग पेमेंट वाढवतं म्हणताना नाहीच म्हणते त्यांनी. असं कुठं असतं का म्हणताना, नाही तसं होत नाही, आमची कंपनी चालत नाही, तुम्ही यायचं असेल या, नाही तर सोडा असं म्हणते सर.
सोडा असं डायरेक्ट.
असं कामगार ऑपरेटरांचा आमचा काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही सर. आम्ही रोज कामगार आणा, आम्ही तुम्हाला पेमेंट वाढवून देतो म्हणून सांगतात, तर काय पेमेंट पण देत नाहीत.
आणि कामगार आणा,
विचार केल्यावर तुम्हाला क- असं आम्ही आम्ही कुठं म्हणलं, आम्ही म्हणलंच नाही ते. हा सहन करून घ्यायचं सर. मग आम्ही जुनं असून पण आम्हाला न्यू जॉईनिंग केलं सर.
भरपूर पेमेंट देतो, नवीन जॉईन व्हा म्हणलं तर, तरी पण आमचं नवीन जॉईन केल्यावर आमचं आम्हाला भरपूर पेमेंट पडलं नाही.
आम्ही तर लांबून येतो सर, पावसा पाण्यात अर्धा तास जर वेळ वाढून द्या आमचं होत नाही बघा, यायचं असेल तर या, नाही तर सोडा म्हणले.
आता पण सहा महिने झालं पेमेंट पूर्ण नाही. हा सोडा.
असला आभाळात आमचं गाडी चाकाचं वाकडा तिकडं होतं सर, आम्हाला बसायला पण मरतो तरी पण ऍडजस्ट करून येतो.
हा आता नवीन सध्याला नवीन जॉईनिंग झाल्यानं साडेतीनशे तीनशे पेमेंट आहे आम्हाला.
बरोबर काल तर इतका ताप, काल तर इतका तापानं सर फणफण, काल तर इतकं तापण फणफण पडू लागलं सर.
नवीन जॉईन नवीन जॉईन होऊन सुद्धा पेमेंट नाही.
गोळी मागायला तर नाही आमच्याकडे जावं म्हणले, पैसे देऊन बाहेरचं गोळी आणून घेतले, द्या वाशमीनं आणतात म्हणून आणायला लावून दिले सर. एवढा आमचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करत नाही तर आम्ही कसं करायचं सांगा सर. खूप लांबून येतो सर आम्ही, तर लहान लहान मुलं बाळांना सोडून येतो घरी. कसला पण असलं तर मयत झालं तर मी अडी अडचण बाजू सरकवून येतो सर आम्ही कामाला.
एकच प्रॉब्लेम नाही, भरपूर प्रॉब्लेम आहे. हा
आमचं पण त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे ना सर, सांगा तुम्ही.
आचेगाव शिंगडगाव एक तास लागतोय आम्हाला यायला जायला.
दीड तास लागतोय सर
हा
तुम्ही काय काम करता?
जायला यायला.
तुम्ही काय काम करता?
ऑपरेटरच आहे सर त्यांनी पण, आमचं सगळं ऑपरेटरच आहे सर, त्याच्यामुळे सगळ्यांचा आमचा प्रॉब्लेमच आहे सर.
ऑपरेटर सर प्रोडक्शन नाही दिलं तर पण असं काय पण उधड बोलतात आमच्याला.
एक दहा मिनिट वेळ झाला तर बाहेर उभं करतात त्यांनी, म्हणतात तर तुमचं हात नाही लावतात म्हणून सांगतात. मग आउटपास तर आम्ही कधी घेतच नाही शेकडं गावात.
एक महिना सोडल्यावर आम्हाला नवीन जॉईनिंग व्हा, तुम्हाला भरपूर पेमेंट भेटतंय असं सांगितलंय. आम्हाला भरपूर पेमेंट भेटलं नाही, नवीन जॉईन करायला सांगितलं तर आता पीएफ भेटत नाही म्हणा.
आणि डिपार्टमेंट मध्ये प्रत्येक डिपार्टमेंट मध्ये साहेब मॅडम सुद्धा आमच्याशी व्यवस्थित बोलत नाही आणि धमकी देत आहेत, तुम्हाला काम करा करा.
आता आता विचारल्यावर काय म्हणते तर मे थांबा थोडं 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 थोडं. आता म्हणते तर ये मे तारखेला तुमचं जॉईन नवीन जॉईन म्हणा. आता झालं आम्हाला नवीन जॉईन होऊनच सहा महिने तसं केलं बघितलं तर आम्हाला सहा एक वर्ष झालं, आम्हाला पेमेंट परवडत नाही एवढं म्हटलं तर.
एक दोन महिने सर ते पण ह्यांच्याच तक्रारीसाठीच आम्ही सोडून गेलतो सर. मग आल्यावर नवीन जॉईनिंग म्हणून परत घेतलं सर आम्हाला.
बोलते तर मला नवीन भरपूर पेमेंट पाहिजे असेल तर नवीन जॉईन हा म्हणते तर परत आम्ही नवीन जॉईन झाल्यावर पेमेंट भेटत नाही, भेटले सुद्धा नाही आतापर्यंत.
तुम्ही काय म्हण
आम्ही अडीचशे रुपये आम्हाला अडीचशेच्या हिट वरती अडीचशेचं हिट आहे तिथं आम्ही काम करतो, तरी पण आम्हाला पेमेंट वाढ नाहीये. हा हा टार्गेट सुद्धा देत
किती बोलते तेवढं आम्ही टार्गेट देतो.
तुम्ही काय काम करता?
आम्ही पण ऑपरेटर मशीन ऑपरेटर आहे आम्ही फ्युजिंग वरती. कोणाला सुद्धा म्हणजे असं पंखा वगैरे काय सुद्धा अलाउड नाहीये. आम्ही अक्षरशः चालत जातो, आम्हाला पेमेंट कमी आहे.
ठीक.
मॅडमांना असो, एच आर मॅडमांना, सरांना, काही कोणाला पण आमचा त्रास सांगितला तर त्यांनी अजिबात ऐकूनच घेत नाही. अजिबात तुम्ही येऊ नका कामाला असंच म्हणते त्यांनी. तुमचं करायचं काम करायचं, कसं दिलं तर पण काम करायचं असंच बोलते त्यांनी सीधा सीधा आम्हाला. आणि पाच मिनिट लेट आले, पाच मिनिट लेट आले तर सुद्धा पेमेंट कट करतो म्हणते त्यांनी. आणि पेमेंट कमी आणि पीएफ पण कट पीएफ पण कट करत नाहीत आणि लेट आलेले पैसे कट करते त्यांनी.
अर्धा तास
నాకు అడిషనే ఉంది. ఇప్పుడు వచ్చి దోన్ వర్ష అయిపోయింది, అడిషనే ఉన్నది. మళ్ళీ ఎంత త్రాస్ పని ఉంది, అయినా కూడా అన్నీ కూర్చోబెడతారు, అయినా కూడా చేస్తాం. మినిట్ కూడా కూర్చోం మేము, మినిట్ కూడా అడిషే. కానీ ఇప్పుడు మళ్ళీ వీస్ రూపాయలు వాడు, అది మాకు చాలానే చాలదు, మాకు శంబర్ కావాలి మాకు.
फॉरेवर कंपनी युनिट दोन इथं जवळपास तीनशे ते चारशे कामगार, त्याच्यात महिला जास्त कामगार आहेत आणि महिलावर अनेक अन्याय इथं होऊ लागलेत आणि महिला इथं बोलतात, त्यांचं कृपया ऐकून घ्यावं असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
मी एफ सी सी कंपनीमध्ये काम करते. मी आम्हाला विचारल्याशिवाय बोनस भेटत नाही, विचारल्यावरच बोनस भेटते. पगार बी आम्ही विचारल्याशिवाय आम्हाला पगार सुद्धा भेटत नाही. आम्ही सारखा वर्ष झाल्यावर सारखा विचारावं लागतं की पगार काय झाला, पगार काय झाला मॅडम. तर विचारलं तर आम्ही बाहेर येऊन थांबल्यावर आम्हाला पगार वाढवते, बोनस भेटते.
पेमेंट आहे पाच
पेमेंट पण तीस रुपये कुठे वीस रुपये असं वाढ करते. सगळ्यांना नाही कमी आहे पेमेंट.
पुढच्या महिन्यामध्ये घालणार. आणि ओटीचे पण पैसे त्यांनी दिले नाही. बारा ओटीचे केलेले, दहा ओटीचेच पेमेंट दिलेत त्यांनी आणि पंचिंग प्रॉब्लेम म्हणून दाखवतात त्यांनी.
विचारायला खूप काय आहे या कंपनी बद्दल असं सांगण्यासारखं.
याच्यात मॅडम
कंपनीचा रूल्स फॉलो करा, आमचे रूल्स त्यांनी फॉलो करत
आणि कोणाचे पण प्रॉब्लेम त्यांनी समजून घेत नाही,
फॉलो करायला पाहिजे.
तीसच रुपये वाढ केला असं का काम टार्गेट पण देतात मला तर काम बघून देते म्हणतात, काम बघून दिलंच नाही. यावर्षी पण पेमेंटच घातलं नाही. रडलं तर ना नवीन लोकांना साडेतीनशे चारशे साडेचारशे पर्यंत आहे. कोण म्हणलं तसं नाही, त्यांना उगा म्हणता तुम्ही असं म्हणायला लागले. आणि पेमेंट शीट दाखव म्हणलं तर पण नाही दाखवत असं म्हणायला लागले. एकाला पण नाही दाखवत असं म्हणायला लागले.
पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.